नमस्कार मैत्रिणींनो, आपण medu vade करणार आहोत रव्याचे. कसे करणार आहे चला बघूया. कढई घेतली आहे, गरम पाणी करूया. त्याच्यामध्ये 2-3 वाट्या पाणी टाकले मी. थोडंसं चिली पेस्ट घातलं आहे, थोडीशी हिरवी मिरची पण टाकली आहे, थोडासा कढीपत्ता, एक शिमला मिरची घेतली बारीक चिरून आणि भरपूर कोथिंबीर. थोडेसे तीळ घालूया, मीठ घालूया चवीनुसार. उकळी आली बघा. रव्याला भाजायची पण गरज नाही, काही नाही. एक वाटी रवा घेतला आहे, त्यात टाकून एक जीव करून घेऊया. जसा उपमा करतो का किंवा उपीट बनत असले तुम्ही तर तसं एक जीव करून घेऊया. गोळा झाला आहे त्याचा तयार. खाली काढून घेऊया ताटात त्याला. खूप गरम आहे, थंड होऊ द्यावा लागेल त्याला. वरतून थोडं तेल टाकूया. गोळा तयार करायला सोपं होतं, हाताला पण चिटकत नाही. मग थोडंसं हाताला पण लावून घेतलंय मी. थोडं गरमच आहे अजून, थंड झाल्यावर पण एकजीव होत नाही ते परत. मग एका वाटीत गोळा तयार करून घेतलाय मी. छोटे छोटे गोळे घेऊया हातावर, असे गोल आकाराचे बाउल करून छोटे छोटे गोळे घेऊन medu vada जसा करतो आपण तसा आकार देऊया त्याला. की छान लागतात खायला रव्याची medu vada. छान असे छोटे छोटे गोळे करून असे तयार करून घेणार आहे सगळे वडे मी. बघा छान झाले तर चिटकत पण नाही हाताला. आता थोडंसं कोमट असतानाच घ्यायचं, एक जीव होतो मग. बघा असे तयार करून घेतलेत मी वडे सगळे. तेल गरम झालं असं आपलं झालंय. एक एक सोडून घेऊया त्याच्यात. कमी गॅसवरच तळायचं त्याला, असे पटकन लाल होत नाही, आतून कच्चे राहत नाहीत. बघा छान तळले गेलेत. काढून घेऊया डिशमध्ये त्याला.
इतके छान लागतात खायला आणि ते चटणीसोबत. मी खोबऱ्याची चटणी केली आहे. एकदम क्रिस्पी झालीत बघा. बघा फोडल्यानंतर पण आतून पोकळ झाले तर तळले पण गेले छान. नक्की करून बघा तुम्ही आणि कमेंटमध्ये सांगा मला कसे झाले आहेत ते.